शिवाजी संभाजी जाधव, देगाव बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड इथला रहिवासी आहे सर. <clears throat> माझ्या वावरामध्ये 2 एकर हळद आहे, <clears throat> एकर 1.5 एकर माळवा आहे, भेंडी आहे, चवळी आहे, काकडी आहे, आवरा आहे, दोडका आहे, तुरई आहे. त्यात खर्चा खूप लई झाला सर. 1-2 लाख रुपये हळदीचा खर्चा झाला, लाखाच्या वरी माळ्याचा खर्चा झाला. त्याला पूर्ण ठिबक आहे सर शेतीला. हा ठिबक असून सुद्धा हे 4,000 आणि 8,000 सर काय होते यानं खर्चा दिल्यानं. सरकारला आमची विनंती आहे बाबा, आमचं काहीतरी झालेलं नुकसान भरपाई द्यावं. पूर्ण तर काही देऊ शकत नाही, त्याला जेवढं हिशेब परत दिसते तेवढं द्यावं असं माझं मत आहे. हा.
किती असं एकच आहे का?
सर्व तालुक्यातच आहे सर. आमचं काय लाडकं आहे काय एकल्याचं? सर्व आमच्या तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे सर. आपण काय बाहेर जास्त फिरलो नाही, पण आमच्या तालुक्यामध्ये तर भरपूर आहे सर. हो, अर्धापूर तालुक्यामध्ये भरपूर शेतकऱ्याचं उदंड नुकसान आहे, उदंड नुकसान.
देगावमध्ये?
हा, देगावमध्ये तर पूर्णच आहे देगाव सर. हा.
आता हळद येते?
हा, काहीच येत नाही सर हळद. नाही नाही, कशाला येते? बघा उपटून दाखवतो म्हणल्या तर दाखवतो. काहीच नाही सर, अजिबात. येत असल्यावर हे पाला हिरवा राहत होता सर. 6 3 3 रात्राच्या वरती पाणी होतं सर. गाळ गेला सर्व मध्ये, मातोडी गेली मधामध्ये, त्याच्या पोंग्यामध्ये, त्याच्यानं ते वाळून गेलं सर.